आमची ही.
दर बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
काही कथा अशा असतात ज्या फक्त ऐकल्या जात नाहीत, त्या अनुभवाव्या लागतात. वास्तविकता यशाची मध्ये आम्ही अशाच प्रवासांचा मागोवा घेतो, जिथे स्वप्न आणि वास्तव एकत्र येतात, जिथे कष्ट आणि सरकारी योजनांची सांगड बसते आणि घडते यशोगाथा. चला तर आजच्या भागात अशा काही कथा पाहूया ज्या तुम्हालाही नवा मार्ग दाखवतील. नमस्कार, मी सोहमभूषण बाळापुरे. वास्तविकता यशाची मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पाणी म्हणजे जीवन आणि योग्य पद्धतीने त्याचा वापर झाला तर ते आयुष्य बदलून टाकू शकतं. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील सासकल येथील प्रगतशील शेतकरी बबन मुळीक यांनी याच विचाराला वास्तवात उतरवले आहे. माळरानावरती स्वतः विहीर खोदून पंतप्रधान सूक्ष्म सिंचन योजनेतून ठिबक सिंचनाचा अवलंब करून त्यांनी नऊ एकरांमध्ये डाळिंब, सीताफळ, वॉटर ॲपलसह तब्बल बावीस प्रकारची फळझाडे फुलवली आहेत. सेंद्रिय पद्धतीने शेती करताना रसायनमुक्त पीक घेऊन त्यांनी केवळ स्वतःचं उत्पन्न वाढवलं नाही, तर इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी उदाहरण घालून दिलं आहे. चला मग पाहूया पाण्याच्या प्रत्येक थेंब जपून ठेवून स्वप्न मोठं फुलवणाऱ्या प्रगतशील शेतकऱ्याची यशोगाथा, वास्तविकता यशाची मध्ये.
फलटण तालुक्यातील सासकल येथील शेतकरी बबन मुळीक यांनी अथक प्रयत्न करून माळरानावरती डाळिंबाची बाग फुलवली आहे. माळरानावरती विहीर खोदून त्यांनी पाण्याच्या प्रत्येक थेंबाचा वापर करत डाळिंब, सीताफळ अशा बावीस विविध फळझाडांची लागवड केली आहे. पंतप्रधान सूक्ष्म सिंचन योजनेतून ठिबक सिंचनाचा वापर करून पाण्याचं नियोजन केलं आहे. तसंच सौरपंपाचा वापर केल्यानं पाण्याची उपलब्धताही सुलभ झाली आहे. त्यामुळे वीज खर्चही वाचला आहे, असं प्रगतिशील शेतकरी बबन मुळीक यांनी सांगितलं.
सूक्ष्म सिंचन योजनेतून ड्रिप्स ठिबकसाठी फायदा घेतलेला आहे. तर ठिबकमुळे हा फायदा होतो की पाणी पहिली पाणी बचत होते. पाणी बचतीमुळं दोन झाडाच्या मध्यंतरी पाणी दिल्यामुळं झाडांना जे अनाठाई पाण्यामुळे रोग येतात ते रोग मर रोग असेल काय असेल ह्याच्यापासून पूर्णतः बचत होते.
नऊ एकर क्षेत्रातील सर्व फळबागांमध्ये सेंद्रिय पद्धतीचा अवलंब करण्यात आला आहे. डाळिंबाच्या पिकावर रासायनिक फवारणी न करता जीवामृत वर्मी वॉश, वेस्ट डिकम्पोजर यासारख्या पारंपरिक फवारणीचा वापर केला जात आहे. पस्तीस गुंठे क्षेत्रामध्ये अकरा टन डाळिंबाचं उत्पादन झालं असून आतापर्यंत एकूण पस्तीस लाख रुपयांचं उत्पन्न मिळालं आहे.
मी शेतकरी बांधवांना एवढंच सांगू शकतो की पहिली भगवा जातीची निवड मी केलेली आहे, शरद किंग जात आलेली आहे. मी पाच रोपं लावलेत फक्त, त्याचा अनुभव घेतल्याशिवाय मी शेतावरून भाताची परीक्षा करतो, त्यामुळं भगव्याचा मला अनुभव आला आहे. त्या भगवा जात चांगलीच आहे. आणि लागण करताना लागण ही पहिली ड्रीप करून बेडवरच केली पाहिजे, बेड करून ड्रीप करायचं आणि लागण ही बेडवरच केली पाहिजे. आणि दुसऱ्याच दिवशी त्याला ड्रेंचिंग द्यायचं, लागण करताना गांडूळ खत थोडंसं वापरायचं आणि त्याच्यामुळं झाडाचे मुळीची ग्रोथ चांगली राहील, झाड सक्षम राहील. आणि आपण बेडवर शेणखत, गांडूळ खत, निंबोळी पेंड, करंज पेंड, शेंगदाणा पेंड याचा वापर सतत ठेवावा, म्हणजे हे सेंद्रिय खतामध्ये मिळेल आणि झाडाचं आयुष्य वाढेल, मर रोग येणार नाही. आणि वरच्या कीड व्यवस्थापना व्यवस्थापनासाठी निमकरंज तेल तेल नीम ऑइल, फिश ऑइल अशा प्रकारचे औषधं वापरतो.
शेतातील जमिनीशी आणि फळझाडांशी त्यांनी भावनिक नातं जोपासलं आहे. प्रायोगिक तत्वावर विविध प्रकारची बावीस झाडांची लागवड करून विविध प्रयोगही केले जात आहेत. राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन अनुभव घेऊन त्यांनी स्वतः फळबाग फुलवली आहे. त्यांना महाराष्ट्र शासनानं विविध पुरस्कारानं गौरवलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी श्रीनिवास डोंगरे, सातारा.
कामाच्या शोधात गाव सोडून शहरात आलेल्या हातांना भूक मात्र रोज आपल्या हक्काची आठवण करून देत होती. मूळ गावी मिळणारं रेशन शहरात आल्यावर हुकत होतं आणि कष्टानं मिळवलेली मजुरी ही अन्नधान्यावर खर्ची पडत होती. पण आता ही परिस्थिती बदलली आहे. केंद्र सरकारच्या One Nation One Ration Card या योजनेमुळे देशभरातील कोणत्याही स्वस्त धान्य दुकानातून आपल्या हक्काचं रेशन घेणं स्थलांतरित कुटुंबासाठी शक्य झालं आहे. ही योजना केवळ अन्न सुरक्षा नाही, तर स्थलांतरित कुटुंबाच्या जगण्याला नवी उभारी देणारी ठरली आहे. जालना जिल्ह्यातील हजारो कुटुंबांना या योजनेमुळे मिळालेला दिलासा आज आपण पाहणार आहोत वास्तविकता यशाची मध्ये.
One nation one ration card योजनेचा मुख्य उद्देश हा देशातील कोणत्याही राज्यातील रेशन दुकानातून कोणत्याही ठिकाणाचा नागरिक त्याचे रेशन कार्ड वापरून रेशन घेऊ शकतील. कामासाठी जालन्यात स्थलांतरित झालेल्या नागरिकांना one nation one ration card योजनेमुळे स्वस्त धान्य दुकानातून अनुदानित अन्नधान्य योजनेचा लाभ मिळू लागला आहे.
दर महिन्याला साठ ते सत्तर लाभार्थी माझ्या दुकानावर धान्य घ्यायला येतात व तो धान्य घेतल्यानंतर, या योजनेचा फायदा घेतल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरील एक समाधान दिसून येते. आणि जी केंद्र सरकारने योजना चालू केलेली आहे, सुरू एकदम योजना चांगली आहे. त्या योजनेचा दुकानदार आणि ग्राहक दोन्ही यांच्याकडून स्वागत आहे समजा.
जालना हे औद्योगिक शहर असल्याने बाहेरच्या राज्यातून बाहेरच्या जिल्ह्यातील कामगार जालन्यात कामासाठी येतात. त्यांच्या मूळ गावात त्यांना मिळणारे अन्नधान्य जालन्यात आल्यावर त्यांना मिळत नव्हते. परंतु केंद्र सरकारच्या वन नेशन वन रेशन योजनेमुळे आता त्यांना जालन्यातील स्वस्त धान्य दुकानात अन्नधान्य मिळत असल्याने त्यांनी सरकारचे आभार व्यक्त केले आहेत.
राहणारा तमलूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड यातील येथील रेशन कार्ड असून मी काही एक अडचणी त्याच्या आर्थिक अडचणीमुळे जालना येथे रहिवासी आहे. त्या रेशन कार्डबद्दल मला सर्व रेशन या ठिकाणी सर्व काही व्यवस्थित भेटतो, त्याबद्दल मी गव्हर्मेंटचा आभारी आहे.
मी राहणार चिल्लोडची. मी जालन्यात तिथं आले पोटं भरायला. आम्हाला भरपूर माल बिल भेटतो राशनचं. संपूर्ण सरकारनं सुविधा केलेली आहेत, आम्हाला भरपूर भेटतो.
जालना जिल्ह्यातील एक हजार दोनशे ऐंशी स्वस्त धान्य दुकानातून तेवीस हजार नऊशे एकोणऐंशी लाभार्थी वन नेशन वन रेशन योजनेचा लाभ घेत अंत्योदय व प्राधान्य कुटुंब योजनेतून अन्नधान्य घेत असल्याची माहिती जालना जिल्हा पुरवठा अधिकारी सविता चौधर यांनी दिली आहे.
आपल्याकडे जालना जिल्ह्यामध्ये एकूण बाराशे ऐंशी स्वस्त धान्य दुकान आहेत आणि या अंतर्गत वन नेशन वन रेशनची जी स्कीम आहे त्याच्या अंतर्गत जवळपास तेवीस हजार नऊशे एकोणऐंशी लाभार्थी याचा लाभ घेत आहेत. आणि हे दोन्ही जे अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब आहे या दोन्हीमध्ये हे तेवीस हजार सातशे नऊशे एकोणऐंशी लाभार्थी आहेत आणि यांना व्यवस्थित आपल्या प्र व्यवस्थित नियमाप्रमाणे धान्य दिलं जातं. या शहरामध्ये महाराष्ट्रातल्या किंवा बाहेरच्या पण राज्यातले खूप मजूर कामासाठी येत असतात. ह्या सगळ्यांना आपण योग्य प्रकारे लाभ दिला जातो.
या योजनेमुळे पात्र लाभार्थींना एकाच शिधापत्रिकेचा वापर करून देशभरातील कोणत्याही स्वस्त धान्य दुकानातून अनुदानित अन्नधान्य मिळू लागले आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
शासनाच्या योजनांना जेव्हा मिळतो मेहनती हातांचा स्पर्श, तेव्हा उभी राहते आत्मनिर्भरतेची यशोगाथा, सामान्यतेकडून असामान्यतेकडे झेप घेणारी. कार्यक्रमामध्ये आता घेऊया एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा वास्तविकता यशाची.
संघटनेचं काम करताना महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात ते गेले आहेत, त्याच्यामुळे एक प्रेम संबंध त्यांचा महाराष्ट्राशी आहेच.
जब नई जिम्मेदारी आई कि राजकीय क्षेत्र में काम करना है, तो उन्होंने तय किया कि मुझे मेरा राष्ट्र को अग्रसर बनाना.
महाराष्ट्र प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांचा खूप अभ्यासही त्यांचा आणि यांच्या व्यक्तिमत्वाचा त्यांच्या व्यक्तिमत्वावर परिणामही खूप.
महाराष्ट्राला मोदींच्या रूपाने एक घरचा पंतप्रधान मिळाल्यासारखंच आहे.
देशाला अनेक महानायक देण्याच्या महाराष्ट्राच्या भूमीला मी कोटी कोटी वंदन करतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्राशी असलेल्या नात्यांचे विविधांगी पैलू उलगडणारा माहितीपट महाराष्ट्र आणि मोदी एक अतूट नातं पाहायला विसरू नका. सतरा सप्टेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
हो, शब्द स्वरांचे बनती गाणे, साजन आनंद तराणे, रसिकांशी ही जुळते नाते घडते जेव्हा सुरेल गाणे. कसे हे घडते मनात येते, भेटू बोलू ऐकू तयांच्या.
सुरेल गाण्यांच्या गमतीदार गोष्टी. प्रसारण गुरुवार सायंकाळी साडेसात वाजता, शुक्रवार रात्र आठ वाजता आणि शनिवार दुपारी दीड वाजता.
विज्ञानं जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञान.
विज्ञानम जनहिताय प्रसारण दर रविवारी सकाळी साडेनऊ वाजता आणि पुनःप्रसारण दर शनिवारी रात्री नऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका, दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
पुन्हा एकदा स्वागत आहे वास्तविकता यशाची मध्ये. आता पाहूया अजून एक प्रेरणादायी यशोगाथा जी सरकारच्या योजनेच्या मदतीनं शक्य झाली आहे. पूर्वी बँकेत खातं असणं म्हणजे केवळ श्रीमंतांचं काम आणि गरीब माणसासाठी ती स्वप्नवत गोष्ट होती. पण दोन हजार चौदामध्ये मोदी सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री जनधन योजनेने हे स्वप्न साकार केलं. खाते उघडण्यासाठी लागणारी गुंतागुंत, किमान ठेव रकमेचा अडसर, दलालांची मध्यस्थी हे सगळं मागे पडलं आणि आर्थिक जगात गरिबांचा खऱ्या अर्थाने प्रवेश झाला. वाशिम जिल्ह्यातील जांभरून जहांगीर गावात आज प्रत्येक घरात बँकेचे खाते आहे आणि प्रत्येक लाभार्थ्याच्या चेहऱ्यावर समाधानाची स्मितरेषा आहे. चला पाहूया प्रधानमंत्री जनधन योजनेने कसं बदललं या गावाचं आर्थिक भविष्य.
राष्ट्रीयीकृत बँकेत खातं उघडण्यासाठी एकेकाळी कागदपत्रांची पूर्तता, काही विशिष्ट रकमेची किमान ठेव अशा विविध अटी शर्ती असत. पण प्रधानमंत्री जनधन योजनेतून मात्र कोणत्याही प्रकारची किमान रक्कम जमा न करता खाते उघडले जाते. तसंच A T M card, overdraft किंवा अपघाती विमा कवच अशा विविध सुविधाही दिल्या जातात.
दोन हजार चौदाच्या अगोदर जे बँक अकाउंट खोलणे म्हणजे एवढं अवघड जायचं आणि पैसे पण भरपूर लागायचे. पण ज्यावेळेस दोन हजार चौदा नंतर मोदी सरकार आले, म्हणजे बी जे पी सरकार आलं, त्यावेळेसपासून जे हे एक रुपयामध्ये बँक अकाउंट खोललं आणि एवढं सोपं झालं. आता जनधन योजना हो, लाडकी बहीण योजना हो, आणि ते अकाउंटमध्ये पैसेसुद्धा येतात आणि मॅसेजसुद्धा येते, जा बाबा तुमचे पैसे काढून घेऊन या, असा मॅसेजसुद्धा येते. एवढा फरक पडला पा.
प्रधानमंत्री जनधन योजनेच्या माध्यमातून बँकेत खातं उघडल्यामुळे शासनाच्या विविध योजनांचा लाभही घेता येतो. उदाहरणार्थ गॅस अनुदान, पेन्शन, शिष्यवृत्ती, मनरेगा, पीक विमा इत्यादींची रक्कम थेट जनधन खात्यांवर जमा होऊ लागली आहे. त्यामुळे आपले हक्काचे पैसे बँकेत थेट खात्यावर जमा होतात याचं लाभार्थ्यांना मोठं समाधान आहे.
माझं दोन हजार चौदामध्ये जनधन अकाउंट खोललं, तर त्याच्यापूर्वी माझं अकाउंटच नव्हतं. तर ज सर्वात प्रथम जे अकाउंट खोललं ते जनधन ख अकाउंटच आहे आणि त्याच्यामध्ये मला सगळ्यात जास्त फायदा म्हणजे माझी लाडकी बहीण सरळ त्याच्यामध्ये येत आहे. मला कुठलाही त्रास न होता.
मी जनधन अकाउंटमध्ये पैसे येतात आणि मी ते काढते. त्याबद्दल मी मोदीचे आभार मानते.
या योजनेच्या माध्यमातून खातं उघडल्यानंतर बचतीची सवय लागली. यामुळे घरगुती खर्चावर नियंत्रण मिळवणंही शक्य झालं. पूर्वी बँकेत जायचं म्हणजे भीतीच वाटायची. आता मात्र बँकेत जाऊन सगळी कामं पार पडत असताना या व्यवस्थेचा आपणही भाग असल्याची भावना निर्माण होत आहे, असं गावकऱ्यांनी सांगितलं.
दोन हजार चौदापासून हे जनधन खातं चालू झालेलं आहे. चा आम्हाला चांगलाच लाभ होते. याच्या पहिले खातं काढायसाठी पैसे लागायचे, कागदपत्र, डॉक्युमेंट हे ते जमा करायचे बुवा. तर आता काही त्याचं हे नाही समजा बुवा, अं, आमचे घरगुती पैसे त्याच्यामध्येच राहतात, शेतीचे पैसे येतात, घरकुलाचे पैसे त्याच्यातच. नाही, हे हे चांगली योजना आहे, चांगलं झालं. याच्या पहिले आमचे खातं नव्हतं, आता खातं काढलं आम्ही. अं, सर्व लाभ मिळत आहे आम्हाला आता. माझे शेतीचे पैसे पण त्याच्यामध्येच जमा होतात.
प्रधानमंत्री जनधन योजना ग्रामीण भागाला मुख्य आर्थिक प्रवाहाशी जोडणारा एक सामाजिक उपक्रम ठरल्याचं समाधान जांभरुण जहांगीर येथील लाभार्थ्यांनी व्यक्त केलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
घर म्हणजे केवळ चार भिंती नव्हे, तर सुरक्षिततेची, स्वप्नांची आणि कुटुंबाच्या आधाराची शिदोरी असते. जालना जिल्ह्यातील अंतरवाला गावातील बबन दादाराव सुळसुळे यांचेही असे स्वप्न होते. स्वतःचे पक्के घर असावे, जे पावसापासून, उन्हापासून, संकटांपासून कुटुंबाचे रक्षण करेल. हे स्वप्न आता प्रधानमंत्री आवास योजनेमुळे साकारले आहे. तीन हप्त्यात मिळालेल्या आर्थिक मदतीसह स्वतःची जमापुंजी आणि नातेवाईकांचा हातभार घेऊन बबनरावांनी पक्क्या घराचे स्वप्न प्रत्यक्षात आणले आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदच या योजनेच्या यशाची खरी कहाणी सांगतो. चला पाहूया बबनरावांच्या या आनंद यात्रेचा प्रवास, फक्त वास्तविकता यशाची मध्ये.
जालना तालुक्यातील अंतरवाला येथील बबन दादाराव सुळसुळे यांचं जुनं कच्चं घर होतं. परिवारासोबत खूप त्रास सहन करत ते त्या जुन्या घरात राहायचे. आपलं पक्कं घर होईल याची त्यांना यत्किंचितही अपेक्षा नव्हती. मात्र प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गोरगरिबांना पक्का रहिवास मिळावा यासाठी सुरू केलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेमुळे त्यांच्या पक्क्या घराचं स्वप्न आता पूर्ण होतंय. या योजनेद्वारे तीन हप्त्यात मिळालेल्या पैशांमध्ये स्वतःची वरकड जमापुंजी घालून तसंच नातेवाईकांकडून काही मदत घेऊन बबनराव यांच्या पक्क्या घराचं काम आता पूर्णत्वाकडे आलं असून लवकरच ते नवीन घरात राहायला जाणार आहेत.
अं, माझ्याकडे जुनं प कच्चं घर होतं.
हा कच्चं घर आम्ही बाजूनच आहे ते प आम्हाला राहायची व्यवस्था नव्हती, त्याच्यामुळं आम्हाला पंतप्रधान आवास योजनेमधून आम्हाला घरकुल भेटले. आम्ही त्याचं बांधकाम पूर्ण केलेलं आहे. अजून थोडं काम रा बाकी आहे, ते आम्ही लवकरात लवकर करू आणि इथं राहायला येणार आहे.
आपल्या जुन्या घराच्या पडीक जागेवरून नवीन घरात जाताना त्यांचा आनंद चेहऱ्यावरून ओसंडून वाहतोय. येत्या दहा ते पंधरा दिवसात ते नव्या पक्क्या घरात राहायला जाणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेमुळे त्यांना पक्कं घर बांधता आलं आणि त्यांच्या परिवाराला कायमस्वरूपी रहिवास मिळाल्यामुळं ते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरकारचे आभार व्यक्त करतात. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
नियती जिथे परीक्षा घेते तिथे ध्येय ठाम असलं की यश ही लपत नाही. कार्यक्रमामध्ये आता घेऊया एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा वास्तविकता यशाची, जिथे घडते वास्तविकतेतून यशाची वाटचाल.
संघटनेचं काम करताना महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात ते गेले आहेत, त्याच्यामुळे एक प्रेम संबंध त्यांचा महाराष्ट्राशी आहेच.
जब नई जिम्मेदारी आई कि राजकीय क्षेत्र में काम करना है, तो उन्होंने तय किया कि मुझे मेरा राष्ट्र को अग्रसर बनाना।
महाराष्ट्र प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांचा खूप अभ्यासही त्यांचा आणि यांच्या व्यक्तिमत्वाचा त्यांच्या व्यक्तिमत्वावर परिणामही खूप.
महाराष्ट्राला मोदींच्या रूपाने एक घरचा पंतप्रधान मिळाल्यासारखंच आहे.
देशाला अनेक महानायक देण्याच्या महाराष्ट्राच्या भूमीला मी कोटी कोटी वंदन करतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्राशी असलेल्या नात्यांचे विविधांगी पैलू उलगडणारा माहितीपट महाराष्ट्र आणि मोदी एक अतूट नातं पाहायला विसरू नका सतरा सप्टेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका, दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत वास्तविकता यशाची मध्ये, जिथे स्वप्नांना मिळतो खऱ्या यशाचा स्पर्श. नोकरीच्या शोधात निराशा हाती आली तरी वाशिमच्या किरण पडघान यांनी हार मानली नाही. आवडीच्या क्षेत्रात करिअर करण्याचा निर्धार केला आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाचा लाभ घेत स्वतःचा ऑफसेट प्रिंटिंगचा उद्योग सुरू केला. केवळ सहा महिन्यात उद्योग नफ्यात आणत स्वतःला स्वावलंबी केलं. शिवाय इतर पाच लोकांना रोजगाराच्या संधी देत किरण पडघान यांनी प्रेरणादायी उदाहरण घालून दिलं आहे. पाहूया किरण पडघान यांच्या या यशस्वी उद्योजकतेची कहाणी वास्तविकता यशाची मध्ये.
पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण झाल्यानंतर वाशिमचे किरण पडघाण यांनी नोकरी मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यांना नोकरी मिळाली नाही, मात्र हार न मानता आवडीच्या क्षेत्रात करिअर करण्याचा निर्धार करून त्यांनी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम या योजनेचा लाभ घेत वाशिम शहरात ऑफसेट प्रिंटिंगचा उद्योग सुरू केला. स्वयंरोजगारासोबतच त्यांनी इतर पाच जणांनाही रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. किरण पडघाण यांनी वाशिम इथल्या महाराष्ट्र उद्योजकता केंद्राचं मार्गदर्शन घेऊन सात लाख ऐंशी हजार रुपयांचं व्यावसायिक कर्ज मिळवलं, ज्यामध्ये पंचवीस टक्के अनुदानाचाही लाभ मिळाला. या निधीतून त्यांनी offset printing machine, xerox machine, कागद आणि इतर आवश्यक साधनसामग्री खरेदी केली. वाशिम शहरात उद्योग सुरू झाल्यानं वर्तमानपत्र, साप्ताहिकं, पॅम्पलेट आदी छपाईची कामं त्यांना वाशिमच्या शेजारच्या जिल्ह्यातूनही मिळू लागली आहेत. केवळ सहा महिन्यात त्यांनी सहा लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळवत उद्योगाला भरारी दिली आहे.
मी नोकरीसाठी बरेचसे प्रयत्न केले, पण दुर्दैवानं मला नोकरी नाही लागली. त्याच्यानंतर मी बिझनेसकडे वळालो आणि बिझनेसच्या माध्यमातून बिझनेस कसा करायचा, बिझनेसचा काही अनुभव नसल्याने M C D Maharashtra Central Entrepreneurship Development या डेव्हलपमेंट सोबत मी दोन हजार एकोणीस मध्ये जुळलो. तिथं मला ट्रेनिंग मिळाली आणि त्या ट्रेनिंग द्वारा सीएमईजीपी योजनेच्या अंतर्गत मी कर्ज काढले आणि त्या कर्जामधून आज रोजी माझा printing press Tushar computer and printers अजून प्रिंटिंग ऑफसेट प्रिंटिंग प्रेस मी चालू केलेली आहे. बाकीच्या तरुणांना संदेश एवढाच आहे की मोठा नोकर बनल्यापेक्षा एक छोटा उद्योजक जर बनलं, स्वतः एक मालक बनलं तर चांगलं बेटर राहील.
दरम्यान वाशिम जिल्ह्यात या योजनेच्या माध्यमातून किरण पडघाण यांच्यासारखे अनेक सुशिक्षित बेरोजगार तरुण यशस्वीपणे स्वयंरोजगाराच्या मार्गावर वाटचाल करत आहेत. इच्छुक उमेदवारांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राचे जिल्हा प्रकल्प अधिकारी गौरव इंगळे यांनी केलं आहे.
आमच्या या योजनेच्या माध्यमातून त्यांनी सात लाख ऐंशी हजार रुपयाचं लोन जे आहे बँकेद्वारे घेतलेलं आहे आणि अनुसूचित जाती या प्रवर्गातील युवकाने या पद्धतीने फायदा घेऊन सोबतच त्यांनी चार ते पाच युवकांना रोजगार देखील दिलेला आहे.
किरण पडघाण यांच्यासारखे युवक स्वतः उद्योग सुरू करून इतरांना यशाची वाट दाखवत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
प्रत्येक कहाणीच्या शेवटी एकच संदेश ठळकपणे जाणवतो. योजना तेव्हा जिवंत होतात जेव्हा त्यातून एखादं आयुष्य बदलतं. आज आपण पाहिलेल्या या कथा सांगतात की संघर्ष असो वा संकट, जर संधीचा फायदा घेतला तर स्वप्न प्रत्यक्षात उतरतात. वास्तविकता यशाचीच्या पुढील भागात आपण भेटूया आणखी काही प्रेरणादायी प्रवासांसह, नव्या भागात नव्या यशाच्या गोष्टी घेऊन. आजचा कार्यक्रम इथेच संपला. कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि हो, तुम्ही आमचा हा कार्यक्रम आमच्या DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. यासोबतच तुम्ही आमचा गुड न्यूज महाराष्ट्र हा कार्यक्रम सुद्धा नक्की पहा, दर रविवारी दुपारी चार वाजता आणि पुनःप्रक्षेपण रात्री साडेदहा वाजता फक्त दूरदर्शन सह्याद्रीवर. मी सोहम बाळापुरे, वास्तविकता यशाची मधून नमस्कार.